नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया तुपातला एकदम मस्त असा मोकळा सरसरीत शिरा. तर मी इथे ना भरपूर असं तूप टाकलंय, त्याच्यामध्ये आपण थोडी इलायची टाकून घेतली. तूप गरम झालं की आपण टाकूया 1 कप एवढा रवा घेतलाय. रवा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे, याच्यामध्ये खडे माती असते ना, तर छानपैकी साफ करून घेतला. तूप थोडं मी इथे जास्त वापरलं आहे, अजून कमी पडलं तर थोडंसं आपण वापरूया, पण एवढं वाटतंय जास्त होईल. ठीक आहे, एवढं छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे रवा. आणि स्लो गॅसवर ना आपल्याला गोल्डन कलर येऊपर्यंत याला छान भाजून घ्यायचं. एकदम लाल कलर आला पाहिजे, पण चालवत राहायचं नाही तर मग खाली जळेल. व्यवस्थित भाजून घ्यायचं, मध्ये मध्ये हलवत राहा. खूप छान लागतं शिरा आणि झटपट असा बनवूया आपण. हे पहा, शिरा एकदम आपला मस्त असा गोल्डन कलरवर रवा भाजला गेलाय. आता याच्यात आपण टाकूया 1 कप एवढी साखर. तुम्ही किती गोड हवं आहे तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही 2 केळे घेतले तसे बारीक बारीक कट करून, तर ते केळे पण मी याच्यात टाकणार आहे. आणि केळे असे थोडेसे मॅश करून घ्यायचे, लगेच मॅश होतात केळे, तसे आपण व्यवस्थित मॅश करून घेऊया. आता इकडे मी ना ड्रायफ्रूट घेतलेत, काजू आणि बदाम असे बारीक बारीक कट करून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. एकीकडे मी पाणी गरम करायला मांडले, कारण आपल्याला याच्यात पाणी गरम टाकायचं आहे. तुम्ही हवं तर दूध पण टाकू शकता, पण मी ते पाणी टाकले. आणि याच्यात तुम्हाला कलर हवा असेल तर थोडासा फूड कलर आहे, आता केसर टाका, छान कलर येतो दूध याच्यामध्ये. पण साधा सिंपल पण छान लागतो. मी याच्यात कलर नाही टाकला. आता आपण गरम पाणी याच्यात टाकूया. मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतलं होतं गरम करून. आता पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला एकदम मोकळा सळसळीत शिरा हवा असेल ना तर गरमच पाणी टाकायचं, छानपैकी व्यवस्थित होतो. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी मी अजून टाकते. याला थोडं पाणी ठेवलं मी आहे, म्हणजे 1 ग्लास पूर्ण आपण याला पाणी वापरले. मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
पाणी इथे आपण 1 कपच टाकलंय, 1 ग्लास म्हणजे. छानपैकी मिक्स करून गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आता. आणि याच्यावर झाकण ठेवूया 5 मिनिटासाठी फक्त आपण याला शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाले. आता हे बघा, एकदम मोकळा आणि मस्त असा आपला शिरा तयार झालाय. गॅस बंद करायचा. हे बघा, झटपट असा आपला शिरा तयार झालाय. एकदम छान लागतो केळी आणि ते टाकल्यामुळे. तुपामध्ये बनवलाय आपण. तयार आहे आपला झटपट असा आणि मोकळा मोकळा एकदम शिरा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.